एक आजोबा आतमध्ये आले होते, तर त्यांनी मला एक कॅडबरी छोटीशी, मला कॅडबरी खूप आवडते, खूप म्हणजे खूप, ती सुद्धा पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची, वीस रुपयाची दिलीस तर मी तुला म्हणेन की दोन दे ना. <laughs> असं थोडं नादिष्टपणा आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जय जय रघुवीर समर्थ असं म्हणत एक नवा कोरा ट्रेलर आपल्या भेटीला आला आहे, ज्या चित्रपटाचं नाव आहे रघुवीर आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री rujuta deshmukh. हाय ताई, कशी आहेस?
हाय, मस्त मजेत. <laughs>
खूप वर्षांनी पुन्हा एकदा चित्रपटामध्ये कमबॅक करतेस आणि त्यात रघुवीर सारखा चित्रपट आणि एक इतकी छान भूमिका, कसं वाटतंय?
खूप छान. <laughs> एकतर रघुवीर सारखा चित्रपट ज्यात आपण रामदास स्वामींविषयी जाणून घेतो, अशा एखाद्या चित्रपटाचा आपण भाग असणं हेच खूप आहे माझ्यासाठी. त्यामुळे नशीबवान आहे मी असं मी म्हणेन.
मला तुला विचारायचंय की तू का मधल्या वर्षामध्ये तू चित्रपटांमध्ये का नाही काम केलं?
मला चित्रपट विचारत नाहीत. <laughs> स्ट्रेट.
काय सांगते?
<laughs> खरं अगं खरं सांगू का, मी एकामागं एक टेलिव्हिजन करत असते आणि मला आवडतंही आणि प्रेक्षकांनाही आवडतं, त्यांना मी रोज टी व्हीवर दिसलेले. त्यामुळे मी बऱ्यापैकी एकामागं एक काम करत असते. त्यामुळे बहुतेक चित्रपट क्षेत्रात असं त्यांना वाटतं की नाही नको, रुजुताला नको विचारूया.
पण I am damn sure आता ह्या भूमिकेत तुला बघितल्यानंतर तुला खूप सारे चित्रपट चित्रपटांसाठी विचारतील तुला.
<laughs> वा वा, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होवोत.
Thank you.
<laughs>
बरं, नाव इतकं छान आहे रघुवीर आणि ट्रेलर इतका अप्रतिम झालाय, दोनदा पाहिला तरी सुद्धा समाधान होत नव्हतं. त्यातली गाणी पण खूप छान आहेत. पहिल्यांदा ज्यावेळेस ट्रेलर पाहिलास कोणत्या आठवणींमध्ये रमलीस? कारण का पाच सहा वर्षांपूर्वी सिनेमा शूट झाला आणि गॅप गेली आहे आणि आपल्या मनात खूप गोष्टी असतात एका सिनेमाबद्दल.
अरे वा, छान केलंय की आपण. <laughs> असं वाटलं, कारण खरंच आठवत नव्हतं आपण काय केलंय, कधी केलंय वगैरे. पण ही गमतीची बाब झाली. चित्रपट म्हणजे ट्रेलर बघताना खरं सांगायचं सगळ्यात जास्ती आनंद झाला तो म्हणजे हा चित्रपट प्रदर्शित होतोय. कारण आमची अख्खी टीम, निलेश कुंजीर, आमचे प्रोड्युसर, सगळ्यांनी इतके कष्ट घेतलेत ना, आणि प्रत्येक वेळेला प्रदर्शनाच्या वेळेला काहीतरी इतकी मोठी अडचण यायची. त्यामुळे समर्थच त्यांच्या पाठीशी होते असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे सगळ्यात जास्ती आनंद हाच झाला की समर्थांच्या आशीर्वादाने आमचा हा चित्रपट रिलीज होतोय. <laughs>
आणि ही वाट बघण्याची प्रोसेस कशी होती? कारण का आत्ता सध्याचं सोशल मीडियाचं जग आहे आणि तू पण खूप छान ॲक्टिव्ह आहेस, मस्त रील्स आम्ही बघत असतो. तर त्या सोशल मीडियाच्या जगामध्ये इतके वर्ष ही गोष्ट लपवून ठेवणं की बाबा, आणि त्यात तू इतक्या वर्षांनी कमबॅक करतेस, त्याच्यामुळे सिनेमासाठी म्हणजे सो ही गोष्ट लपवून ठेवणं किती अवघड होतं तुझ्यासाठी?
नाही, माझ्यासाठी अवघड नाही गेलं, कारण कितीही नाही म्हटलं तरी मी थोडीशी अशी आहे की जरी मी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असीन तरी माझ्या पर्सनल आयुष्यात काय चाललंय हे प्रेक्षकांना नसतं माहिती. त्यामुळे ते मी एक लाईन आखून ठेवली आहे जी काही गोष्टीच मी प्रेक्षकांपर्यंत नेते, काही गोष्टी या माझ्या असतात. त्यामुळे मला हे लपवायला अवघड अजिबात गेलं नाही.
फक्त इच्छा अशी होती की लवकरात लवकर हा चित्रपट प्रदर्शित व्हावा. आणि खरं सांगायचं तर या चित्रपटाचा अगदी छोटासा भाग मी आहे, पण तरीसुद्धा एकूण चित्रपटासाठी जे कष्ट घेतले गेलेत ते खूप आहेत. म्हणजे विक्रमनी जे कष्ट घेतले, त्यांनी जो अभ्यास केलाय, त्यांनी शरीरावर जे काम केलंय किंवा आमच्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी जे काम केलंय, जी पुस्तकं वाचून काढली, सज्जनगडावर जाऊन अशा अनेक गोष्टी केल्या आहेत. एक ना अनेक, कदाचित विक्रमकडनं तुम्हाला त्या कळल्याही असतील. तर हे सगळं प्रेक्षकांसमोर जाण्यासाठी तर केलंय आणि ते होतंय हा सगळ्यात जास्ती आनंद आहे.
किती छान.
<laughs>
पण तू आता म्हणालीस की तुझी भूमिका छोटी आहे खरं तर, पण मला ना आवडेल तुला हे सांगायला की तुझी भूमिका जरी छोटी असली ना तरी त्याचा गाभा खूप मोठा आहे. कारण का ती अशा व्यक्तीची भूमिका आहे की ज्यांच्यामुळे समर्थ रामदास घडले. म्हणजे जर का त्यांनी त्यावेळेस अडवलं असतं तर कदाचित हे घडलंच नसतं काही पुढे.
खरंय, खरंय. Thank you, thank you so much. <chuckles>
Welcome. आणि आज सगळेच जण तुझं कौतुक करतील, अ, चित्रपट पाहिल्यानंतर सुद्धा कौतुक होईल, पण प्रत्येक कलाकाराला कौतुकाची थाप मिळणं प्रत्येक वेळी वेळोवेळी हे खूप महत्त्वाचं असतं. तुला पहिली थाप आठवते तुझ्या पहिल्या कामानंतर मिळालेली?
मग लहानपणीच.
लहानपणी
अगदी हो, म्हणजे तो एक असा एक काही गोष्टी या आपल्या अशा डोक्यात बसलेल्या असतात ना, तसं होतं.
राहतात.
मी रायगडाला जेव्हा जाग येतेमध्ये राजारामाची भूमिका करत होते. म्हणजे जरी मी मुलगी होते तरी मी मुलाची भूमिका करत होते आणि अ, वसंत कानेटकरांचं हे अ, स्क्रिप्ट आहे. तर ती भूमिका खूप जास्ती स्ट्रॉंग होती आणि शेवटच्या सीनमध्ये तो भाव खाऊन जातो राजाराम. त्याच्यानंतर ना माझ्या पहिल्या प्रयोगाला कराडला प्रयोग होता आणि अ, एक आजोबा आतमध्ये आले होते. तर त्यांनी मला एक कॅडबरी छोटीशी, मला कॅडबरी खूप आवडते, खूप म्हणजे खूप, ती सुद्धा पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची, वीस रुपयाची दिलीस तर मी तुला म्हणेन की दोन दे ना. <laughs> असं थोडं नादिष्टपणा आहे. तर त्या आजोबांनी मला शंभर रुपयाची नोट दिली होती आणि हे मी कुठला साल सांगत असेल, एटीज मधली गोष्ट असेल ही.
हो.
तर ती गोष्ट जी माझ्या डोक्यात बसली आहे ना, आणि मी अ, ती भूमिका करताना मला असं वाटलं नव्हतं की मी सॉलिड काहीतरी करते, कारण मला ती भाषा कळत नव्हती. ऐतिहासिक नाटक होतं, महाराजांवरचं नाटक होतं. मी आपलं घरून सांगितलंय म्हणून, कारण माझ्या घरचीच संस्था, माझे वडील शिवाजी महाराजांचं काम करायचे, अडचण आली आहे म्हणून उभं राहायचं असं म्हणून मी नाटकात उभी राहिले. पण त्या बक्षिसामुळे मला असं वाटलं की अच्छा, म्हणजे ही कला आपल्या अंगात आहे.
हां.
कारण जे नेहमीच आहे त्याच्यापेक्षा कोणीतरी वेगळ्याने येऊन ती थाप दिली ना, तू म्हणतेस तशी.
हां. बरोबर.
त्या कौतुकाच्या थाप, ती जी मिळाली थाप, त्याच्यानंतर बहुतेक माझं मला जाणवलं की आपल्या अंगात ही कला आहे आणि आपण काहीतरी केलं पाहिजे.
हं. हां. आणि मग त्यानंतर तू ठरवलंस की आपण ह्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे.
कदाचित तेव्हा मी खूप लहान होते, पण त्यानंतर प्रयोग करताना मी खूप सिन्सिअरली केले.
<chuckles> हां. क्या बात है!
<laughs>
फार छान वाटलं ताई तुझ्याशी गप्पा मारून आणि अ, मी खरंच अशी आशा करते की लवकरात लवकर तुझे अनेक वेगवेगळे सिनेमे होऊ दे, तुला वेगवेगळ्या खूप छान छान भूमिका मिळू देत आणि मालिकांमधून तर आम्हाला तुला पाहायला आवडेलच, पण सिनेमांमधून सुद्धा आम्ही तुम्हाला तुला बघू. त्याच्यामुळे thank you so much आणि या चित्रपटासाठी, तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
खूप thank you, खूप thank you.
Thank you.
<laughs>
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.